नमस्कार नांदेडकर, आज आपण पाहूया नांदेड जिल्ह्यातील केदारगुडा येथील गुप्त केदारनाथ मंदिर. केदारगुडा हे नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार झाडांमध्ये वसलेले आहे. उत्तराखंडामध्ये केदारनाथ वसलेला आहे. तसेच नांदेड जिल्ह्यातील केदारगुडा येथे केदारनाथाचे दक्षिण पीठ म्हणून ओळखले जाते. हे महादेवाचे मंदिर हेमाडपंथी असून प्राचीन आहे व जंगलाच्या मध्यभागी बत्तीस एकरामध्ये वसलेले आहे. हे अतिशय जागृत देवस्थान आहे. येथील महादेवाची पिंड स्वयंभू आहे व गाभाऱ्यापासून पाच फूट भुयारामध्ये आहे. पिंडीमधून अखंड पाण्याचा झरा वाहत असतो. हे दृश्य पाहून जणू काही भगवान शंकराच्या जटेतून गंगा वाहत आहे असे वाटते. अखंड पाषाणाने घडवलेले हे मंदिर रेखीव व कोरीव कलाकृतीचे अप्रतिम उदाहरण दिसते. येथील कुंडातील पाण्याला अमृतासारखे महत्त्व प्राप्त आहे. महंत मृत्युंजय भारती महाराज हे येथील मंदिराचे महंत आहेत. हे मंदिर साडे नऊशे वर्षापूर्वीचे असल्याची मान्यता पुरातत्व.